हसता तु जरा हुळे हुळे सारे ओठांवर
हरवून तुझ्या नाव तुझे गुणगुणते.
झुरतो उगाच मागे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला DM करू शकता. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काही फोटोरोम ॲप्लिकेशन आहे त्याला ओपन करायचे. आणि मित्रांनो तुमच्याकडे फोटोरोम ॲप्लिकेशन नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचे मित्रांनो, इथे तुम्हाला खाली 3 नंबरवरती बॅच नावाचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर स्टार्ट न्यू बॅचवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो इथून आता तुम्ही काय करायचे, तुमचे कोणतेही 6 फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. आता जसं की मी तर 6 फोटो सिलेक्ट करून घेतो. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर काय करायचे मित्रांनो, ॲड इमेजवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आता जे काय आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह होऊन जाईल. तर 1-2 मिनटं वेट करायचे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो 1-2 मिनटं वेट केल्याच्यानंतर जे काय आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह झालेलं आहे. आता काय करायचं, इथं खाली टेम्पलेट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं खाली 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर परत 1-2 सेकंद वेट करायचे मित्रांनो. आता 1-2 सेकंद वेट केल्याच्यानंतर मित्रांनो काय करायचे, एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करायचे. त्यानंतर शेवटच्या बटनवरती क्लिक करून जे काय आपले फोटो आहेत ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आता जे काय आपला अलाइट मोशन ॲप आहे त्याला ओपन करायचे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो प्रोजेक्टमध्ये यायचे. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बिटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचे आहेत. इनपुट केले असतील तर तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिसतील, पहिला बिटमार्क प्रोजेक्ट आणि दुसरा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट. तर तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काय आपला बिटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचे.
ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला काही ग्रुप्स आणि काही लॅरिक्स ॲड करून दिलेले आहेत. तर तुम्ही सर्वात आधी काय करायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर समोर यायचं आहे, 15.27 सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो जी काही फोटोची लेअर आहे तिला इथपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर जी काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि फोटोला ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे. त्यानंतर परत फोटोवरती क्लिक करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीमध्ये येऊन जी काही फोटोची ऑपिसिटी आहे हिला 20 करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचं, आता सुरुवातीला यायचं आहे, जो काही आपला पहिला लॅरिक्सचा ग्रुप आहे त्याला सोडून द्यायचं आणि त्याच्या खालचे जे काही तिन्ही ग्रुप आहेत त्या तिन्ही ग्रुपमध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर ग्रुपच्या शेवटी यायचे, जी काही फोटोची समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आणि फोटोला ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला बरोबर ग्रुपमध्ये लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही आपले ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही सुरुवातीपासून तर 15.27 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत आता आपले जेवढे बिटमार्क आहेत तिथपर्यंत तुम्ही काय करायचे, ज्या ज्या फोटोचे आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले आहेत त्या फोटोंना तुम्ही 15.27 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला यायचं आहे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर तुम्ही काय करायचे, जे आपण फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरच्या बिटमार्कवरती येऊन जी काही फोटोची लेअर आहे तिला इथपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला थोडंसं झूम करायचं आहे. त्यानंतर साईडला करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचे, प्रत्येक बिटमार्कप्रमाणे ज्या ज्या फोटोचा आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले ते ते फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही आपले फोटो होते कट केलेले त्यांना मी 15.27 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत लावून घेतलेले. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही 15.27 सेकंदाच्या बिटमार्क समोरील जेवढे बिटमार्क आहेत शेवटपर्यंत त्या बिटमार्कला तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचे, 15.27 सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या बिटमार्कवरती यायचे आणि फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचे, वरती कोपऱ्यात 3 डॉटवरती क्लिक करून जे काही 5 नंबरला फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे मित्रांनो इथून समोरील जेवढेही बिटमार्क आहेत त्या बिटमार्कप्रमाणे तुम्ही फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, आता शेवटपर्यंत आपले जेवढे बीटमार्क होते त्या बीटमार्कप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचे, शेवटी यायचं. शेवटी आल्याच्या नंतर खाली यायचं मित्रांनो, इथं मी तुम्हाला इमोजी दिलेली आहे, तिच्या समोरील जी काही खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आणि इमोजीला वरती फोटोच्या वरती घ्यायचं. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, परत तुम्ही पाठीमागं यायचं आहे, 23.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचं आहे आणि जी काही इथं मी तुम्हाला लॅरिकचा ग्रुप दिलेला आहे तिच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि लॅरिकच्या ग्रुपला वरती घ्यायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला यायचं आहे, एकदम सुरुवातीला यायचं आहे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, मी इथं तुम्हाला जे काही ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे 16 सेकंदाचा तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्याच्या नंतर समोर यायचे, 15.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे आणि ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये यायचं आहे आणि लाईटनवरती क्लिक करून स्क्रीन करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर जो काही पहिला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचे, परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता सुरुवातीपासून तर 15.27 सेकंदाच्या बीटमार्कपर्यंत आता जेवढे आपण कट केलेले फोटो लावलेले त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काय आपले 15.27 सेकंदाच्या बीटमार्कपर्यंत जेवढेही फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, जे काय आपलं 15.27 सेकंदाच्या बीटमार्कपर्यंत जेवढेही फोटो होते त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता काय करायचं, इथून बॅक निघायचं आहे. त्यानंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर जे काही दुसरा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचे, परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत समोर यायचं आहे, आता 15.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर खाली यायचं आहे. आता इथून समोरील जे काय आपले 4 फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर 15.27 सेकंदाच्या बीटमार्क समोरील जेवढे 4 फोटो आहेत त्यांनाच हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर तिसऱ्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर समोर यायचं.
23.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती आल्याच्या नंतर आता इथून समोरील जे काय जेवढे आपले फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काय आपले राहिलेले फोटो आहेत शेवटपर्यंत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून देतो. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काय आपले शेवटपर्यंत फोटो होते राहिलेले त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता काय करायचं मित्रांनो, आता इथं आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही व्हिडिओचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून जे काही त्याच्या समोरील ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अगदी सोप्या मराठी भाषेत एडिटिंग शिकत राहा. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला DM करू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.